हो प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. भरपूर प्रकारची लोक आहे, पण एवढ्या प्रकारची लोक जरी असली तरी या सर्व लोकांना फक्त एकच पाहिजे, ते म्हणजे सुख. काय पाहिजे? सुख पाहिजे. प्रत्येकाला सुख पाहिजे महाराज. पण आज कोणी सुखी नाही, आहे की नाही? संत सुद्धा म्हणतात, संसार दुःख मूळ
चहूकडे
चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शोनी, पाठी लागले ओढाळ, कवना मी शरण जाऊ, दृष्टी येईल निर्मळ, हे धर्म जागो सदैवाचा, हे बापर उपकारी, आंधळाशी दृष्टी देतो, त्याचे नाम मी उच्चारी. हा, कोणी सुखी नाही. या खेळामध्ये प्रत्येक जण गुंतलेला आहे आणि हे विसरूनच गेला की जो जन्माला आलेला आहे त्याला एक दिवस हा मरायचंच आहे.
जावंच लागतं. तेथे उरून दे आले अवतार ते पामर जीव केते ते पामर जीव केते.
हा,
तेथे उरून दे आले अवतार ते पामर जीव केते पामर जीव केते.
कोणालाच या ठिकाणी थांबायचं नाही महाराज, प्रत्येकाला मरायचं आहे. जो खाटावर आला त्याला ताटीवर हा जावंच लागणार आहे. पण आपल्याला आपली संपत्तीच सुधरू देत नाही. संपत्ती, थोडा पैसा आला का हे गुरमीत, पण महाराज धन दौलत संपत्ती ऐश्वर्य बायको पोरं हे काहीच कामाला येणार नाही. शेवटी काहीच हातात येत नाही, सोबत काहीच येत नाही महाराज. साधा कपडा सुद्धा येत नाही सोबत. दो गज कफन का टुकड़ा, दो गज कफन का टुकड़ा तेरा लिबाज होगा, अरे जाएगा जब यहाँ से तो कुछ भी न साथ होगा. अरे कांधे पे घर दे जाएंगे परिवार वाले तेरे. अहो तुमच्या घरातलेच तुम्हाला पोचवायला येतील खांद्यावर. कांधे पर धरले जाएंगे परिवार वाले तेरे, यमदूत ले पकड़ कर डालेंगे घेरे तेरे. पिटेगा छाती अपनी, क्या बात है. पिटेगा छाती अपनी कुनबा उदास होगा, अरे जाएगा जब यहाँ से तो कुछ भी न साथ होगा. महाराज काही सोबत येत नाही, सगळं इथंच राहणार आहे. मग सोबत काय येणार आहे? सोबत फक्त एक येणार आहे. काय? विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, जय विठोबा.